telhara येथे शिवजयंतीनिमित्त शिवसंकल्प 2100 रक्तदान अभियानाचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे मुस्लिम समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत सामाजिक ऐक्याचा संदेश दिला. या शिबिरात 55 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजसेवेचा आदर्श घालून दिला. telhara येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवसंकल्प 2100 रक्तदान अभियान मोठ्या उत्साहात पार पडले. विशेष म्हणजे समस्त मुस्लिम समाज बांधव आणि शिवप्रेमी यांनी एकत्र येत सामाजिक ऐक्याचा संदेश दिला. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धे नव्हे, तर समाजातील सर्व धर्मीयांना समान न्याय देणारे आदर्श राजा होते. त्यांच्या जयंतीनिमित्त तेल्हारामध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान ही सर्वश्रेष्ठ सेवा असल्याने नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत समाजसेवेसाठी योगदान दिले. या शिबिरात 55 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजसेवेचा वसा जपला. कार्यक्रमाची सांगता श्री संत तुकाराम महाराज चौकात उत्साहपूर्ण वातावरणात झाली. शिवरायांचे विचार बंधुता आणि सामाजिक समरसतेचा संदेश देतात. त्यामुळे मुस्लिम बांधवांनीही यात उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि सर्वधर्म समभावाचे उदाहरण घालून दिले. रक्तदान म्हणजे जीवनदान, त्यामुळे या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. telhara तालुक्यातील नागरिकांनी या कार्यासाठी मोठा प्रतिसाद दिला. अशा सामाजिक उपक्रमातून समाजात ऐक्य, समता आणि बंधुतेचा संदेश रुजवला जातो, असा सकारात्मक विचार यातून पुढे आला आहे.